सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण रुक्मीचा उद्धटपणा पाहिला. तो कोणत्याही परिस्थितीत रुक्मिणीचा विवाह शिशुपालाबरोबरच करणार होता. हे सर्व रुक्मिणीने ऐकले आणि ती चिंताग्रस्त झाली. मग आपल्या महालात गेल्यानंतर तिने सुदेव नावाच्या ब्राह्मणाला बोलावून घेतले. तिच्या मनामधील सर्व भीती, चिंता, व्यथा, वेदना तिने एक पत्र लिहायला घेतले आणि त्यात वर्णन केल्या. आणि त्या सुदेव ब्राह्मणास ते पत्र रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णांना आदरपूर्वक देण्यास सांगितले. परंतु ते पत्र त्यांच्या हातात देण्यापूर्वी रुक्मिणीने सुदेव ब्राह्मणास अतिशय आदरपूर्वक नमस्कार केला व म्हणाली, कृष्ण प्राप्तीसाठी आपण माझे गुरु आहात. आपण त्वरेने जाऊन माझा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवावा आणि माझ्या प्राणांचे रक्षण करावे. सुदेव ब्राह्मण ते पत्र घेऊन द्वारकेस पोहोचला. द्वारकेचे सौंदर्य पाहून त्याचं कौतुक गगनात मावेना, कारण स्वर्ग देखील फिका पडावा इतकी द्वारका सुंदर होती. वसंत ऋतूच्या आगमनाने तर ती अजूनच सुशोभित दिसत होती. पाखरांचा मंजूळ आवाज, जलाशयात फुललेली सुंदर कमळे, फुलांनी लगडलेल्या बागा, मोर मुक्तपणे नृत्य करत होते. अप्सरांचे नृत्य पाहून शिव देखील तांडव विसरतील अशा प्रकारे सुंदर नृत्य त्या करत होत्या. नगरातील सर्व जनांच्या मुखावर समाधान, शुद्ध तत्व दिसत होते. राजहंस मोत्याचा चारा टिपत होते. सुदेव हे सर्व पाहून हरखून गेला. तेथील पक्षी अतिगुह्याचे गुह्यार्थ व्यक्त करताना दिसत होते. नगरातील पाच खणी, ती खणी, चिरबंदी वाडे, त्यापुढे पडलेल्या सडा, रांगोळ्या त्या घरांची शोभा वाढवत होत्या. पताकांनी संपूर्ण नगरी सजलेली होती. जणू काही स्वानंदाची गुढीच द्वारकेमध्ये उभारलेली होती. कोणासही काहीच उणे नव्हते. नगरीचे सौंदर्य पाहत पाहत सुदेव ब्राह्मण श्रीकृष्णांच्या महालात पोचला. श्रीकृष्ण सिंहासनावर विराजमान झालेले होते. सुदेव ब्राह्मणास पाहून भगवंतांनी न सांगताच त्यांच्या मनीचा भाव जाणला. सिंहासनावरून उठून श्रीकृष्णांनी सुदेवाचे स्वागत केले, त्यांचे आदरातिथ्य केले आणि त्यानंतर प्रवासावरून थकून आले असतील म्हणून त्यांना मंगल स्नान करावयास दिले, नेसायला पितांबर दिला, गंधपुष्पांनी त्यांची पूजा केली, स्वतःजवळ बसून यथेच्छ भोजन दिले, पानांचा विडा दिला आणि प्रवासाचा क्षीण जावा म्हणून मऊ अंथरूण घालून दिले व स्वतः भगवंत त्यांचे पाय चेपू लागले. सुदेव ब्राह्मणाने श्रीकृष्णाचे कर आपल्या हातात घेतले आणि म्हणाले, देवा, आम्ही तुमची सेवा करावी, पण आपण माझी सेवा करत आहात.
हे योग्य नव्हे. आपण साक्षात यज्ञपुरुष नारायण आहात. माझ्या पायांना आपण हात लावू नये. मग श्रीकृष्णांनी विचारले, आपली वृत्ती निश्चिंत दिसत नाही, काय चिंता आहे? कारण त्याच्या मनात चिंता असते तो कायम दुश्चिंत असतो. त्याच्या मनात चिंता नाही तो निजकर्म त्यास निजकर्माची फळे मिळतात. इंद्राजवळ एवढी संपत्ती असून सुद्धा तो कायम चिंतित असतो. ते अतिशय चिंता करणारे लोक हे नेहमी दुःखी राहतात. म्हणून आपण बोलावे, आपण कोठून आला आहात, आपले काय काम आहे, मी आपली कोणती सेवा करू इच्छितो, या सर्व बाबतीत मला सांगावे. क्षणभर सुदैव मौन धरून राहिला. त्यानंतर त्यास खूप आनंद झाला, कारण कृष्णानेच प्रथम विषयास हात घातला. आता त्यांच्याशी बोलणे स्पष्टपणे आणि मनमोकळेपणाने होईल म्हणून सुदैव पुढील प्रकार कथन करू लागले की त्या श्रीकृष्णास त्यांनी सांगितले की हे प्रभू, वैदर्भ देशाचा राजा भीमक यास पाच पुत्रानंतर रुक्मिणी नावाची एक लावण्यवती कन्या झालेली आहे आणि त्या कन्येचा विवाह आपल्याशी करून द्यावा असे त्यांचे मनोगत आहे. परंतु त्यांचा पुत्र रुक्मी हा मात्र या विवाहास तयार नाही आणि आपले रूप आणि गुणवर्णन ऐकून रुक्मिणीने आपल्याला मनोमन पती म्हणून वरले आहे. तिला शिशुपालाशी लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही आणि तिचा भाऊ मात्र तिचे लग्न चेद देशाचा राजा शिशुपाल याच्याशीच करणार असा चंग बांधून बसला आहे. कृपया आपण रुक्मिणीस मदत करावी. तिने आपल्यासाठी निरोप पाठवलेला आहे, तो आपण वाचून त्याचे प्रतिउत्तर मला द्यावे, म्हणजे मला लगोलग तिच्यापर्यंत पोहोचवता येईल. सुदेवाने ते पत्र श्रीकृष्णांच्या हातात दिले. फक्त सात श्लोकामध्ये रुक्मिणीने श्रीकृष्णाकडे मदत मागितली होती. उद्याच्या भागात पाहूया ते सात श्लोक कोणते आणि रुक्मिणीने कशा प्रकारे भगवंताची विनवणी केली आणि भगवंतांनी त्याचे प्रतिउत्तर काय दिले.